तर मित्रांनो, थोडक्यात बघूयात की धम्म, धर्म हे काय गोष्टी आहेत आणि आता पृथ्वीवर किंवा आपल्या देशामध्ये, आपल्या समाजामध्ये ज्या वेगळ्या वेगळ्या धर्माच्या नावाने गोष्टी चालतात. अनेकदा लोक आपल्याला म्हणतात की सब रास्ते एक ही जगह पे जाते हैं, सब सगळ्या कुठल्याही मार्गाने गेलं तर ते तेच मिळतं. तर ते खरंच तसं असतं का? आणि बुद्धाने जो मार्ग सांगितलेला आहे धम्म, हा सगळ्यांना आत्मसात करता येईल का? एखादी व्यक्ती जर स्वतःला बौद्ध म्हणत असेल, ते बौद्ध धम्मात गेलेले असतील, आणि काही लोक असे असतील की जे स्वतःला बौद्ध म्हणत नाहीत, ते बौद्ध धम्मात गेले नाहीत, यांच्यासाठी दोघांसाठी बुद्ध आहे का? बुद्धाने सांगितलेला धम्म हा दोघांसाठी आहे का? सगळ्यांसाठी आहे का? हे थोडक्यात मी बोलतो. तर धम्म किंवा धर्म हे एकच शब्द आहेत. धम्म हा पाली भाषेतला, प्राकृत भाषेतला शब्द आहे आणि नंतर जी संस्कृत संस्कारित भाषा उदयाला आली भारतभूमीवर, तिच्यामध्ये त्याला धर्म म्हटलं जाऊ लागलं. तर धारण करे सो धर्म, म्हणजे धारे ते ती धम्मम हे म्हटलं जायचं पूर्वी, आता देखील म्हटलं जातं. म्हणजे धर्म म्हणजे काय, तर जे धारण केलं जातं, जे एखाद्या वस्तूने किंवा व्यक्तीने धारण केलंय, आणि त्या अर्थाने एखाद्या व्यक्तीला जेव्हा सुखी जीवन जगायचं असेल, आनंदी ज- जीवन जगायचं असेल, दुःखातून मुक्ती करून घ्यायची असेल, तर त्यासाठीचा जो मार्ग आहे, जे गुण धारण करावे लागतात त्याला धर्म, मुक्तीचा धर्म, अध्यात्माचा धर्म, आनंदी होण्यासाठीचा धर्म असं म्हटलं जायचं. आणि आज देखील ते लागू होतं, परंतु लोकांमध्ये आता ही जी मूळ धर्माची संकल्पना आहे ती इतकी विक्षिप्त झालेली आहे, इतकी बदललेली आहे की लोकांना खरा धर्म जेव्हा सांगितला जातो तेव्हा त्यांना विश्वासच होत नाही. त्यामुळे हे समजून घेणं गरजेचं आहे. तर जीवनाचा धर्म काय आहे हे महत्वाचं आहे. तर जीवनाचा धर्म म्हणजे जीवन जे धारण करेल ते जीवनाचा धर्म. म्हणजे जीवनाची धारा जी आहे ही कसली बनलेली आहे, तर आपलं एक शरीर आहे, आपल्या शरीरासोबतच आपलं एक चित्त आहे. चित्त म्हणजे मन सोप्या भाषेमध्ये. आणि हे दोन्ही जे आहेत, शरीर आणि मन, हे एकत्र आहेत. हे जन्मापासून एकत्र होतात आणि मरेपर्यंत एकत्र राहतात. मरताना शरीर आणि चित्त वेगवेगळे होतात. म्हणून आपलं जे शरीर आहे ते असं कुठलाही रिस्पॉन्स न देता, कुठलाही सेन्सिटिव्ह ते राहत नाही. त्याला निर्जीव शरीर आपण म्हणतो, कारण त्यावेळेला चित्त हे शरीरापासून वेगळं झालेलं असतं. म्हणून शरीर आणि मन हे कायम एकत्र असतात. आणि हे शरीराची धारा आणि चित्ताची धारा यांचं युनियन, यांचं एकत्र असणं, ज्याला योग असं देखील म्हटलं जायचं.
आता योग म्हणजे उलट्या पालट्या एक्सरसाइजेस करायच्या, मोठे मोठे श्वास घ्यायचे आणि पोटाचे व्यायाम करायचे, याला योग म्हटलं जातं. योग पूर्वी या गोष्टीला म्हटलं जात नसे. योग म्हणजे युनियन, शरीर आणि चित्त जिथे एकत्र येतात, जिथे त्यांचा योग होतो, त्याचा अभ्यास करणे म्हणजे योगाभ्यास करणे, आणि त्याचा अभ्यास करणाऱ्या लोकांना योगी म्हटलं जायचं. आजकाल तर योगी कोणालाही शब्द लावला जातो. व्यायाम करणारे असतील किंवा भगवे कपडे घालणारे असतील त्यांना योगी म्हटलं जातं, तर तो तितकासा काही बरोबर नाही. तर या ज्या जीवनधारा ज्या आहेत, शरीराची धारा, मनाची धारा, चित्ताची धारा, याचा अभ्यास करणं हे खूप महत्त्वाचं मानलं जाईल त्यावेळेला. पूर्वी हजार दोन हजार वर्षापूर्वी ज्या वेळेला अध्यात्म हे अत्यंत उच्च शिखरावर होतं, जेव्हा भारताला विश्वगुरू म्हटलं जायचं, त्यावेळेला यांचा अभ्यास केला जायचा. पण पुढे असं झालं की ही विद्या हरवल्यामुळे शरीराला ज्याला रूप देखील म्हटलं जायचं, तेव्हा रूप आणि मन, मन म्हणजे नाम, जे रूप आणि नाम यांचा अभ्यास करणे, तर ह्याची कला आपण हरवली. आणि मग रूपाचा अभ्यास करणे म्हणजे मग एखाद्या आकृतीचा अभ्यास करणे, एखाद्या प्रतिमेचा अभ्यास करणे किंवा एखाद्या मूर्तीचा अभ्यास करणे. मग त्याचा अभ्यास करणं काय आहे, एखाद्या मूर्तीचा अभ्यास काय करणार, म्हणून मग त्या मूर्तीची पूजा करणे, त्या प्रतिमेची पूजा करणे, त्या प्रतिमेला नारळ वाहणे, तिला फुलं वाहणे, त्याची वंदना करणे, अशा प्रकारच्या वरवरच्या रूढी पुढे एस्टॅब्लिश झाल्या. आणि त्यातून मग आपण ही जी मूळ विद्या जी आहे, मूळ जो मार्ग आहे जो धारण केला पाहिजे स्वतःचा अभ्यास करण्यासाठी, स्वतःचं सत्य जाणून घेण्यासाठी आणि दुःखातून मुक्ती करण्यासाठी, हा आपल्या पूर्वजांनी हरवला. आणि तो मार्ग जो आहे शरीर आणि मनाचा अभ्यास करण्याचा, त्यासाठी जे गुण आवश्यक असतात धारण करण्याचा, तो धर्म मार्ग किंवा धम्म मार्ग हा पूर्णपणे भारतभूमीवरून नाहीसा झाला. तर शरीर हे चार महाभूतांचं बनलेलं असतं. काही लोक ही जी आकाश आहे पोकळी, हिला देखील महाभूत म्हणतात, म्हणजे पाच महाभूतांचं शरीर बनलेलं असतं. आणि ह्या चार जे मुख्य महाभूत आहेत यांचे गुण देखील असतात त्याच्याबरोबर, म्हणून आठ गोष्टी एकत्र येतात तेव्हा शरीर तयार होतं, रूप तयार होतं. याला याचा जो सूक्ष्मतम भाग आहे त्याला कलाप असं म्हटलं जाईल साहित्यामध्ये आणि त्या अध्यात्माच्या अभ्यासामध्ये. आणि त्याचे आठ गुण आहेत म्हणून त्याला अठ्ठकलाप असं म्हटलं जाईल. तसं मनाचे देखील चार भाग असतात आणि ह्या चार भागांचा अभ्यास स्वतः अभ्यासातून केला जाईल. जे विज्ञान, संज्ञा, संस्कार या प्रकारचे जे चार भाग आहेत याचा स्वअनुभूतीतून अभ्यास केला जाईल. आणि मग शरीर आणि मन यांचं युनियन कशाद्वारे होतं, तर इंद्रियांद्वारे होतं. जे आपल्या शरीरातले जे डोळे, नाक, जीभ, कान, त्वचा आणि मन अशी जी इंद्रिय आहेत याच्याद्वारे शरीर आणि मनाचा संयोग होतो, म्हणून या इंद्रियांचा अभ्यास केला जाईल. आणि यातून आपल्या संबंधीचं जे सत्य आहे, अंतिम सत्य, ते या आध्यात्मिक लोकांना, जे लोक साधना करत या लोकांना सत्य कळे. आणि या सत्य कळत असताना मनामध्ये विकार कुठे तयार होतात, मन नकारात्मकता कसं उत्पन्न करतं, राग, द्वेष, मोह, माया, मत्सर, वासना कसे उत्पन्न होतात याचा अभ्यास करत याचा समूळ उच्चाटन केलं जाईल आणि मग त्यातून प्रेम आणि करुणा यासारखे पॉझिटिव्ह ज्या गोष्टी आहेत मनामध्ये या विकसित होत होत असत. आणि याचा सर्वोच्च जो पॉइंट होता तो म्हणजे बुद्धावस्था प्राप्त होणे. आणि ही अवस्था प्राप्त करताना अनेक स्टेशन लागत. यातलं एक स्टेशन होतं त्याला देव अवस्था असं म्हणत. मग हे मनाचं स्टेशन होतं. मन शुद्ध झालं, सत्याच्या जवळ गेलं की त्याला देव अवस्था असं म्हणत. त्याच्या वरची एक अवस्था येई त्याला ब्रह्म अवस्था असं म्हणत. आणि त्याच्या पलीकडची जी अवस्था असे की मन पूर्णपणे संपूर्ण शुद्ध झालं आणि संपूर्ण सत्याचा अनुभव झाला की त्या अवस्थेला बुद्ध अवस्था असं म्हटलं जात असे. आता आपण जर नीट विचार केला, आपल्या पूर्वजांनी जेव्हा ही कला हरवून बसले ते त्यांना कळेनासं झालं की ह्या अध्यात्मातल्या ज्या स्टेजेस आहेत या स्टेजेसचा अभ्यास कसा करायचा, आपल्या मनाचं शुद्धीकरण कसं करायचं, हे सगळं विसरले ते, त्यांनी ते घालवलं. त्यामुळे ते हे देव अवस्था, ब्रह्म अवस्था ह्या अवस्थांना जाण्याऐवजी त्यांनी या देव अवस्थेचं, ब्रह्म अवस्थेचं चिंतन सुरू केलं. जसं नाम आणि रूपाचा अभ्यास केला पाहिजे, नाम आणि रूपाचा अभ्यास कसा करायचा हरवलं, म्हणून रूपाचं दर्शन आणि नामाचं स्मरण, म्हणजे नाम ते सारखं नाव घ्यायचं, मग आपल्या देवाचं नाव घ्यायचं, ब्रह्माचं नाव घ्यायचं, गुरुचं नाव घ्यायचं. तसं ह्या पद्धतीचे भेसळ अध्यात्म या देशामध्ये सुरू झालं आणि देव ब्रह्म याची पात्र तयार केली गेली आणि मग त्याच्या देवाचे वेगवेगळे अवतार जमिनीवर उतरवण्यात आले साहित्यातून. हे सगळं काल्पनिक जे विश्व आहे, आध्यात्मिक विश्व, हे तयार झालं आणि त्यातून एक व्यवसाय सुरू झाला. आता या सगळ्या गोष्टी आजही प्रचलित आहेत. आजही आपण जर लोकांना सांगितलं की हे देव ब्रह्म हे काल्पनिक आहेत तर न नव्वद टक्के लोक याच्यावर विश्वास करणार नाही. ते म्हणतील नाही नाही असं कसं म्हणता, तुम्ही धर्मविरोधी आहात, तुम्ही आमच्या भावनांचा, धार्मिक भावनांचा अनादर करत आहात आणि त्याच्यावरून वाद होईल. मग आपल्याला या सगळ्याचा अभ्यास करता येतो का? तर हो, करता येतो. आज देखील आपल्याला या गोष्टीचा अभ्यास करता येतो. आज देखील आपल्याला मन आणि शरीर हे कसं काम करतात याचं सत्य जाणून घेता येतं. मन कसं नकारात्मक होतं, ते कसं विकार त्यात निर्माण होतात याचा अभ्यास करता येतो आणि मन शुद्ध करता येतं. आणि याचा अभ्यास जो कोण या मार्गावर चालेल, जो कोण बसेल आणि नियम पाळेल त्या सगळ्यांना याचा फायदा होतो, त्याचा अभ्यास करता येतो. म्हणून हे आज देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि या मार्गावर चालल्याने काय होतं की आपण जेव्हा प्रज्ञा शील समाधी या मार्गाचा अभ्यास करतो, जेव्हा शील पालन करायला सुरुवात करतो, तर हे शील काय, पण सोप्या भाषेत हे पाच शील आहेत. आणि स पंचशील आपल्याला सगळ्यांना माहीत आहेत. खोटं बोलू नये, व्याभिचार करू नये, नशापता करू नये, दुसऱ्याचे जी वस्तू आहे ती घेऊ नये म्हणजे चोरी करू नये आणि खून खराबा करू नये, व्हायलन्स करू नये. या पाच गोष्टी मानसिक शांतीसाठी आवश्यक असतात. याचा आपण एक पायाभरणी केली. पंचशील हा पाया आहे. जर आपण शील पाळत पाळत नसू आणि लोकांना सांगत असू की मी बुद्धाचा अनुयायी आहे, मी शील सदाचारी आहे आणि मी प्रज्ञेचा अभ्यास करतोय, मी समाधी लावतोय, तर हे जरा थोडंसं अवघड गोष्ट आहे. समाधी थोडीफार लागेल देखील सुपरफिशियल, पण डीप नाही लागणार. म्हणून पंचशील खूप महत्त्वाचे आहेत. आणि आपण स्वतःला बौद्ध म्हणत असू किंवा ख्रिश्चन मुस्लिम म्हणत असू किंवा ब्राह्मण क्षत्रिय काही तुम्ही काहीही म्हणा, जर एखादी व्यक्ती शील पालन करत नसेल, शील सदाचाराचं पालन करत नसेल, तर तुम्ही खरं म्हणजे धम्म किंवा धर्माच्या मार्गावर चालत नाही आहात. मग तुम्ही कुठलेही कपडे घाला, कुठलेही सण उत्सव साजरे करा, तुम्ही टिळे लावा, भगवा टिळा लावा की निळा लावा, त्याला अपवाद नाही. शील सदाचाराचं पालन हे अत्यावश्यक आहे, कारण हे पालन केल्यावरच मन आपल्याला शांत ठेवता येतं, एकाग्र करता येतं आणि समाधी लावता येते. आता समाधी कसली लावायची, तर अनेक प्रकारच्या असंख्य प्रकारच्या समाधी लावल्या जातात. आणि मूळ अध्यात्म जे आहे की ज्यातून आपल्याला काय धारण करायचं आहे, तर दुःखातून मुक्त करण्यासाठी काही गुण धारण करायचे आहेत. ते धारण करायचे असेल तर आपल्याला शरीर आणि मन यांचा अभ्यास करणारी समाधी करावी लागेल. म्हणजे चित्त आणि म शरीर यांचा परस्पर संबंध कसा आहे हे सत्य जाणून घेण्यासाठी, तो अनुभव घेण्यासाठीची जी समाधी आहे, हीच समाधी आपल्याला प्रत्यक्ष ज्ञान देईल. म्हणजे प्रज्ञेचा अभ्यास आपल्याला त्यातून मिळेल. हे आपण करत नसू तर वरवर सुपरफिशियल कुठल्या तरी गोष्टी आपण करू आणि त्यातून फार फायदा होणार नाही. मग आता अनेक लोक म्हणतील की या मार्गावर नाही चाललं तर काय, किंवा या मार्गावर चाललं तर फायदा काय. तर मित्रांनो, आध्यात्मिक क्षेत्राचा ज्याचा अभ्यास आहे त्यांना या मनाच्या वेगळ्या वेगळ्या अवस्थांबद्दल माहीत असेल की मनाच्या एकतीस प्रकारच्या अवस्था डिस्क्राईब केलेल्या आहेत. आता ही आपल्यासाठी थिअरी आहे, पण एकतीस प्रकारच्या अवस्था आहेत आणि त्यातली सर्वोच्च जी अवस्था आहे ती मोक्षप्राप्ती, बुद्ध होणे, अरहंत होणे. आणि मनुष्य ही एक अवस्था आहे आणि त्याच्या खाली देखील अवस्था आहे मनाच्या. तर या मनाच्या अवस्था प्राप्त करण्यासाठी आपल्याला स्वतः काम करावं लागतं, स्वतः त्यातून जावं लागतं. नाहीतर मग मन खाली खाली जातं आणि नकारात्मकता येते आणि त्यातून दुःख निर्माण होतं. हे आपण डे टू डे लाईफमध्ये अनुभव अनुभवतो. केवळ बुद्धाने सांगितलं आहे म्हणून नाही, हे आपल्याला प्रत्यक्ष देखील अनुभवतो. जो शील ब्रेक करतो त्याच्या मनाला दुःख होतं आणि ते मनाच्या खालच्या अवस्थांमध्ये जातं.
म्हणून जर मनाच्या वरच्या अवस्था आपल्याला प्राप्त करायच्या असतील तर आपल्याला शील सदाचार, समाधी लावणे आणि प्रज्ञेचा अभ्यास करणे हा सिंपल मार्ग त्यातून अवलंबावा लागेल. मग पुढचा जो प्रश्न आहे की एखादी व्यक्ती जर स्वतःला बौद्ध म्हणत नसेल, ते म्हणत असतील की नाही मी तर हिंदू आहे, मी मुस्लिम आहे, मी ख्रिश्चन आहे, मी ब्राह्मण आहे, तरी देखील मला या अवस्था प्राप्त करता येतील का? तर येस, बुद्धाच्या मार्गाचं फायदाच हा आहे आणि बेस्ट थिंग ही आहे की तुम्ही कोण आहात, तुम्ही कोणत्या जाती धर्मात जन्मलेले आहात, तुम्ही कोणत्या वर्णाचे रंगाचे आहात याचा कुठलाही संबंध धम्माशी नाही. धम्म हा सगळ्यांसाठी आहे, तुम्ही तो फक्त फॉलो करणं गरजेचं आहे. तुम्ही कोणत्या देवी देवतांना मानता, कुठली पूजा करता, कुठले कर्मकांड करता, त्याचा काही संबंध नाही. ते तुमचं तुम्ही सुरू ठेवू शकता. त्याबरोबर तुम्ही धम्माचरण सुरू केलं तर तुम्हाला आतलं सगळं माहीत व्हायला लागेल, स्वतःचं सत्य त्यातून कळायला लागेल आणि मग त्यातून दुःखातून मुक्ती व्हायला लागेल. मग याच्यासाठी काही गोष्टी आहेत. काही लोकांना असं वाटेल की धर्म म्हणजे मुक्तीचा मार्ग, शील सदाचार आणि प्रज्ञेचा मार्ग. काही लोकांना असं वाटेल की धर्म म्हणजे अमुक अमुक देवाला मानणे, अमुक अमुक अवतारांना मानणे, त्यांची पूजा करणे, त्यांच्यासाठी कर्मकांड करणे. काही लोकांना असं वाटतं की धर्म म्हणजे असे मोठे मोठे मंदिरं उभारणे, तीर्थक्षेत्रांना जाणे, मशिदीमध्ये जाणे, असा देखील धर्म असतो काही लोकांच्या दृष्टीने. काही लोकांच्या दृष्टीने सण उत्सव साजरा करणे आणि आपल्या काही गोष्टी आहेत बाहेरी अवडंबर, त्याचं एक प्रकटीकरण करणे हा देखील धर्म असतो. काही लोकांना वाटतं की आपण धर्माच्या नावाने आपल्या धर्माचं रक्षण करायचं, म्हणून ते इतरांची बदनामी करतात, इतरांना वाईट म्हणतात, इतरांमध्ये दहशत पसरवतात. आणि काही लोक या धर्माच्या नावाने, धर्माच्या रक्षणाच्या नावाने अगदी अतिरेकी होतात, दुसऱ्या लोकांना मारतात, त्यांच्यामध्ये दहशत पसरवतात, धर्माच्या नावाने दंगे करतात. हे सगळे लोकांना धर्माचे मार्ग वाटतात. पण हे सगळं कोणी करत असेल तर त्यातून तुम्हाला खरंच मनाची शांती मिळते का? त्यातून तुम्हाला खरंच तुमचं स्वतःविषयीचं सत्य कळतं का? तुम्हाला त्यातून दुःखमुक्ती होते का? खरंच आनंद मिळतो का? मनाची शांती मिळते का? तुम्ही जास्तीत जास्त दुःखी होता? हे एक बघणं गरजेचं आहे. आणि यातलं तुम्ही काहीही करत असाल, तुम्ही मूर्त्या पूजत असाल, तुम्ही मंदिरं मशिदींमध्ये जात असाल किंवा तुम्ही बाहेरचे सण उत्सव साजरे करत असाल, तरी देखील तुमच्यासाठी बुद्धाचा मार्ग ओपन आहे. तुम्ही तरी देखील शील सदाचाराचं पालन करू शकता, शरीर आणि मनाचा अभ्यास करून समाधी लावू शकता आणि प्रज्ञेचा अभ्यास करू शकता. तर हा सगळ्यांसाठी मार्ग आहे. आणि जगभर मी आता बघतोय, मी पश्चिमी देशात राहतो, मोठ्या संख्येने लोक बुद्धाच्या मार्गावर चालायला लोकांनी सुरुवात केलेली आहे. गोरे असोत, काळे असोत, अगदी मुस्लिम असोत, ख्रिश्चन असोत, ब्राह्मण असोत किंवा शूद्र क्षत्रिय असोत, मोठ्या संख्येने लोकांच्या लक्षात येत आहे की बुद्धाचा मार्ग हा सार्वकालीन आहे, सनातन मार्ग आहे. आणि बुद्धाने जे सांगितलंय की तुम्ही जर या मार्गावर चाललात तर तुम्हाला स्वतः हे सगळे फायदे अनुभवायला येतील, म्हणून हा सनातन मार्ग आहे.
एच धम्मो सनातनो जे बुद्धाने म्हटलेलं आहे ते आज देखील आपल्याला आत्मसात करता येतं. आणि जर तुम्हाला सुखशांती हवी आहे, स्वतःचं सत्य जाणून घ्यायचं आहे, आनंदी जीवन जगायचं आहे आणि परम सत्य, आपल्या पलीकडचं जे सत्य आहे याचा स्वतः अनुभव घ्यायचा असेल तर आपल्याला शरीर आणि मनाच्या अभ्यासातूनच सुरुवात करावी लागेल. याच्याशिवाय दुसरा कुठलाही मार्ग नाही. म्हणून एकायनो मग्गो म्हणजे तुम्हाला देवाची पूजा करायची असेल, कर्मकांड करायचं असेल, तीर्थक्षेत्रांना जायचं असेल, सण उत्सव साजरा करायचा असेल तर अगदी प्रत्येकाला ते स्वातंत्र्य आहे. परंतु जर तुम्हाला स्वतःविषयीचं परमसत्य, शेवटच्या टोकाचं सत्य जाणून घ्यायचं असेल आणि दुःखातून पूर्णपणे मुक्ती करायची असेल तर एकच मार्ग आहे आणि तो म्हणजे शील सदाचाराचं पालन करून शरीर आणि मनाच्या स्व ज्या इंटरॅक्शन्स होतात त्याचा स्वतः अनुभव करणे, की जे बुद्धाने अगदी सोप्या भाषेमध्ये सांगितलेलं आहे. शील, समाधी आणि प्रज्ञा हा मार्ग आहे. धारे ते ती धम्मम हे धारण करणं गरजेचं आहे. पण तुम्ही स्वतःला बौद्ध म्हणा, नॉन बौद्ध म्हणा, आपल्याला धर्म किंवा धम्म हा स्वतः धारण करावा लागेल आणि या मार्गावर चालायला लागेल. आणि डेफिनेटली याचे फायदे पहिल्या दिवसापासून, डे वन पासून आपल्याला जाणवायला लागतील. मेल्यानंतर स्वर्ग मिळेल, मेल्यानंतर नरक मिळेल, आपल्या पुढच्या पिढ्यांना फायदा होईल, हे साफ खोटं आहे. जो धम्म पालन करेल त्याला त्या दिवसापासून त्याचा फायदा दिसायला लागेल. म्हणून प्रत्यक्ष धम्माचं आचरण, या मार्गावर चालणं हे महत्वाचं आहे. हाच बुद्धाचा मार्ग आहे. एतंग बुद्धान शासनंग हे सगळ्यात सोपं आहे. नमो बुद्धाय.